आपण पाहत आहात SB9 Marathi, समस्त बहुजनांचा आधार. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
सर्वोत्कृष्ट कलाकार माननीय चंद्रकांत पांढरे सांगली यांचा या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ राष्ट्रीय सन्मान पुरस्कार 2025 हा पुरस्कार प्रदान करून सन्मान होतोय. त्यानंतर माननीय
महाराष्ट्र राज्यातील कला संस्कृतीमधील एक चेहरा आज आपल्या SB9 मराठीसोबत आज आपण त्यांची मुलाखत घेतोय, बातचीत करतोय. चित्रपटसृष्टीमध्ये काम करत असताना वेबसिरीज असतील, चित्रपट असतील, असंख्य शासकीय जे काही नाटक असतील, या सर्व क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणारे आणि तुर्तातच त्यांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सर्वोत्कृष्ट पुरस्कार हा मिळाला. आज आपल्याबरोबर चंद्रकांत पांढरे साहेब आहेत. आज आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊया. नमस्कार साहेब.
नमस्ते.
आज कला संस्कृतीमध्ये आपण इतक्या मोठ्या नामांकित रूपामध्ये आज कला संस्कृतीमध्ये आपण आहात, तर याच्या पाठीमागचा एकंदरीत प्रवास कशा पद्धतीने होता?
सर्वप्रथम मी जवळजवळ 15 ते 16 वर्षाचा असल्यापासून मला कलाक्षेत्राची खूप आवड निर्माण झाली. तसं बघायला गेलं तर आमच्या घरी पूर्वज वगैरे असंही कोण ह्या फिल्म लाईनमध्ये कोणी नव्हतं किंवा कलाक्षेत्रामध्ये किंवा नाटक कंपनीमध्ये असे कोणी नव्हतं. सर्वप्रथम मीच प्रवेश केला ह्यामध्ये आणि मला पूर्वीपासूनच आवड होती, पण त्या आवडीला अशी चालना मिळेल किंवा एक उत्साह मिळेल आणि त्यातून मी एवढी उंच उडी घेईन असं मला स्वप्नसुद्धा वाटलं नव्हतं.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सर्वोत्कृष्ट कलाकार पुरस्कार आपल्या कलेला अनुसरून आणि आपल्या जे काही आपण चित्रपटसृष्टी असेल, सिनेमासृष्टी असेल, आपण त्याच्यामध्ये कामगिरी केली यांच्या अनुषंगाने दिली, तर पुरस्कार मिळाल्यानंतर तुम्हाला कशा पद्धतीने म्हणजे काय तुमचा प्रतिसाद होता?
खूप छान. म्हणजे एका कलाकाराला एक असा पुरस्कार प्राप्त होणं, लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा मला सर्वोत्कृष्ट कलाकार म्हणून ज्यावेळेस पुरस्कार मिळाला त्यावेळेला खूप म्हणजे खूप आनंद झाला, इतका की मला गगनात मावेना आणि माझ्या आयुष्यातला तो खूप मोठा प्रसंग. त्यामुळे मी त्यांचे सर्व अण्णाभाऊ साठे लोकशाहीर त्यांचे टीमचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
एकंदरीत या सिनेमासृष्टीमधला तुमचा जो प्रवास होता, सुरुवात आणि आत्तापर्यंतचा प्रवास या संदर्भात काय माहिती?
प्रवास म्हणजे खडखडच झाला तसा माझा, कारण कोणताही कलाकार असा सहज घडू शकत नाही. खूप अडचणी आल्या मला. लोक खूप नावं ठेवायचे की बाबा ह्याच्यामध्ये तू पडू नकोस, कलाक्षेत्र चांगलं नाही, कुठे तर कामाचं बघ काय, म्हणजे घरचे मित्रमंडळी सगळ्यांचाच मला ह्याच्यामध्ये विरोध होता. पण त्यांचा कोणाचाही विरोध मी न जुमानता मी स्वतःचा निर्णय ठाम घेतला आणि ह्या कलाक्षेत्रामध्ये मी प्रगती करत गेलो. आणि मनापासून मी तर असं सांगेन सर्वांना की जो कोणी कष्ट करतो त्यांना यश हे 100% मिळतंच. आणि त्याचंच माझ्या कष्टाचं यश म्हणजे लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांचा मला सर्वोत्कृष्ट हा पुरस्कार मिळाला.
आता आपण सांगितल्याप्रमाणे कलाकार हा असाच कलाकार होत नाही, त्या पाठीमागं खूप मोठं स्ट्रगल असतं. तुमच्याला जीवनामध्ये तुम्ही कशा पद्धतीने स्ट्रगल करत गेलात की इतक्या मोठ्या चॅनलवरती आपण पडद्यावरती कितीतरी चित्रपटांमध्ये तुम्ही काम केलं, तर याच्या पाठीमागचा अनुभव कसा होता?
अनुभव म्हणजे अनुभव सांगायचंच झालं तर ॲक्च्युली कसं, माझी परिस्थिती नव्हती, आमचे घरची पण परिस्थिती अशी म्हणजे थोडीफार बेताची होती, पण त्यातून घर सांभाळणं किंवा कलेला एक वेळ देणं किंवा त्यांच्यासाठी आपण धडपडणं व म्हणजे उदाहरणार्थ जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर ऑडिशनला जायला काय काय वेळेस मला ऑडिशनला जायला वेळ पण नसायचा, म्हणजे कामात मी किरकोळच काम करायचं, असं फार मोठं काही नव्हतं काम, पण त्यातून मला थोडेफार पैसे मिळायचे, त्यातून मी ऑडिशनला जायचं, घर सांभाळायचं. खूप तसा माझा कठीणच प्रवास होता, पण त्या कठीण प्रवासाला मी हार मानली नाही. आणि मी एकच धैर्य ठेवलेलं की आपण काहीतरी करून दाखवायचं आणि स्वतःला आपण एक प्रतिमा तयार करायची, आपली एक आयडेंटिटी निर्माण करायची, असं मी एक हे ठरवलेलं होतं.
हां हां.
आणि त्या ठरवलेल्या माझ्या संकल्पनाला किंवा माझ्या ज्या विचाराला यश आलं असं म्हणायला काय हरकत नाही.
सिनेमासृष्टीमध्ये चित्रपटांमध्ये तुम्ही ज्यावेळेला काम करत होता, काम केलं आहे आणि त्या चित्रपटांचे जे काही तुमची टीम असेल, ऑल टीम असेल, त्यांना आज या पुरस्काराच्या माध्यमातून तुमचा आज आमच्या चॅनलवरती इंटरव्ह्यू आहे, त्यांना या माध्यमातून काय सांगाल?
हां, मी त्यांना एवढंच सांगेन की तुम्ही कार्यरत राहा, कष्ट करत राहा, तुम्हाला कोणत्या क्षेत्रात आवड आहे त्या क्षेत्रात तुम्ही काम करा, भले कलेचं क्षेत्र असू दे किंवा कामाचं स्वरूप असू दे किंवा तुम्ही बिझनेस करता किंवा क्रीडा क्षेत्र असू दे, शैक्षणिक क्षेत्र असू दे, तुम्ही त्याच्यामध्ये हार मानू नका. यश हे 100% आपल्याला मिळतच राहणार आणि फक्त तुम्ही मनापासून त्याचे जोपासना करा किंवा त्याच्या पाठलाग करा, यशाचं पाठलाग करा, 100% यश तुम्हाला हे मिळणारच.
एक कलाकार म्हणून सर्वसामान्य नागरिकांना किंवा सर्वसामान्य लोकांना एक कलाकार म्हणून तुम्ही काय संदेश द्याल?
मी इतकंच सांगेन की कलाक्षेत्र खूप छान आहे, चांगले आहे. आपलं नाव लौकिक येतं त्यानं, आपल्याला एक समाजात लोकांच्यात एक ओळख निर्माण होती,
एक आयडेंटिटी तयार होते.
एक आयडेंटिटी तयार होती, एक आपली ओळख तयार होती, निर्माण होती. तर कलाक्षेत्र हे खूप छानच आहे माझ्या बाबतीत. तर त्यांना तुम्ही जर जोपासलं तर हमखास तुम्हाला यश हे मिळणारच आणि तुमची प्रगती पण होणारच, असं म्हणायला काय हरकत नाही.
चालेल सर, दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. आमच्या सर्व प्रेक्षकांना तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला थोडासा तुमचा वेळ दिलात आणि आमच्या चॅनलवरती तुमची खूप चांगल्या पद्धतीने आम्ही मुलाखत घेतली आणि तुमच्या पुढील वाटचालीसाठी आम्ही शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.